नमस्कार सगळ्यांचं सर्वप्रथम स्वागत आणि आभार या ज्वलंत प्रश्नासाठी आपण सगळेजणं या ठिकाणी आला आहात आणि बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी म्हणून जी काय आमची मोहीम आहे तुमच्या माध्यमातून याला वाचा फुटेल याची मला खात्री वाटते आज या ठिकाणी यशवंत सहकारी बँक या बँकेच्या घोटाळ्याविषयी आज आपण बोलणार आहोत माझ्या सर्ववेत आहेत ॲडव्होकेट निलेश जाधव एस जी कुलकर्णी गणेशजी पवार खोत सगळीच मंडळी आहेत जे ठेवीदार आहेत आणि सो कॉल्ड कर्जदार आहेत की ज्यांच्या नावावर कर्ज दाखवली गेली किंवा ज्यांच्या जा नावावर जामीनदार आहे असं दाखवलं गेलं असे लोक आहेत आणि ठेवीदार आहेत दोन तीन दिवसांपूर्वी मी सांगलीच्या प्रवासात असताना कराड या ठिकाणी वाटेमध्ये ठेवीदारांच्या आग्रहावरून थांबले आणि अनेक ठेवीदारांशी चर्चा केली असता असं लक्षात आलं की ठेवीदारांच्या ज्या पंचवीस पंचवीस वर्षापासूनच्या ज्या ठेवी आहेत त्या ठेवी आता कोणत्याही प्रकारे सिक्युरिटी त्याची राहिलेली नाही आहे आणि लोकांना स्वतःच्या आरोग्यासाठी इलाजासाठी घरातल्या काही अडीअडचणींसाठी सुद्धा स्वतःचे हक्काचे पैसे काढता येत नाही आहेत त्यांना असं सांगितलं आहे की तुम्ही तुमची जी काही रक्कम आहे ती रक्कम डिव्हाइड करून पाच पाच लाखाच्या आत आहे असं दाखवा त्यांना आपल्या हक्काच्या रकमांसाठी हेरपाटे मारावे लागत आहेत बँकेमध्ये सतत जावं लागतंय आणि तरीसुद्धा त्यांना डायलिसिस असेल आणखीन काही असेल दीड दीड हजार रुपये सुद्धा मिळत नाही बँकेचे माझी अध्यक्ष शेखर चरेगावकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये आवर्जून माझा उल्लेख केला की राजकीय लोकांनी सुद्धा अशा प्रकारे विविध बुडीत कर्ज खात्याच्या लोकांना नेऊन जे थकबाकीदार आहेत त्यांना नेऊन नेऊन सरकारी ऑफिसेसमध्ये करणं हे चूक ठरेल अशा प्रकारे त्यांनी माझ्या कार्यशैलीवर आक्षेप घेतल्यामुळे आज या ठिकाणी मला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत नेणं हे मला आवश्यक वाटतं की मुळातच त्यांची कार्य कार्यशैली अशोभनीय आणि जनतेच्या हिताचं नुकसान करणारी अशी आहे त्यांनी पदाचा दोन्ही पदांचा भारतीय जनता पार्टीच्या पदांचा पदांच आणि बँकेच्या पदाचा दुरुपयोग करून वेगवेगळ्या प्रकारे मोडस ऑफ ऑपरंडी वापरून नागरिकांचं नुकसान केलेलं आहे आणि खोटी कर्ज कर्ज प्रकरणं तयार करून विविध लोकांना त्या प्रकरणांमध्ये अडकवलं आहे आणि बँकेची बेसुमार बँकेचं इतकं बेसुमार नुकसान केलेलं आहे की आज बँक बुढीत झालेली आहे बँकेमध्ये जेवढी जेवढी आज कर्ज आहेत त्याच्यातले एकशे सत्तावीस कोटीची जवळजवळ कर्ज ही निव्वळ शेखर चरेगावकर आणि त्यांचे नातेवाईक आणि त्यांच्याशी संबंधित विविध कंपन्या ह्यांच्या नावावर आहेत असं लक्षात येत आहे लक्षा मी कागदपत्रांसह बोलते काही त्यांनी असं एक विधान केलं होतं की माझ्या नावावर एकही कर्ज नाही मी आता इथे आवर्जून सांगू इच्छिते की वेस्ट एंड स्पा किंवा युनिव्हिजन मेटल वगैरे सारख्या कंपन्यांमध्ये तर ते स्वतः पार्टनर आहेत आणि अशा ठिकाणीसुद्धा त्यांनी कर्ज घेतलेली आहेत त्यामुळे त्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून स्वतःच्याच बँकेतून कर्ज घेतली काही कर्ज ही दुसऱ्यांना दिली अशी दाखवलीत आणि स्वतःच त्याचे फायदे करून स्वतःच्या बँकेमध्ये ते पैसे वळवले अशी विविध प्रकरणं आहेत असलेल्या रकमेतील नाईन्टी पर्सेंट कर्ज ही शेखर सरेगावकर आणि त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर आहेत त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं व्हॅलिड तारण नाही शहानिशा न ना करता दिलेली कर्ज असल्यामुळे आज एन पी ए अकाउंटचा प त्या पर्सेंटेज खूप जास्त झाल्यामुळे आज बँक या विशिष्ट अडचणीमध्ये आलेली आहे आणि म्हणून ठेवीदारांचे पैसे आज बँक देऊ शकत नाही आणि मग हे ठेवीदारांचे पैसे आज बँक देऊ शकणार नसल्यामुळे बँक एकदा बुडिट बनून डिक्लेअर करायची आणि आर बी आयचा जो रूल आहे त्यानुसार पाच लाखाच्या आतलं ठेवी दाखवून ती शासनाकडनं त्यांची जी ठेवीची रक्कम आहे ती वसूल करून घ्यायची अशा प्रकारे नागरिकांना फसवणे सरकारला फसवणे आर बी आयला फसवणे याच्यासाठी पदाचा वापर करणे अशा विविध प्रकारे चरेगावकर आणि असलेल्या संचालक मंडळींनी आपली कार्यशैली वापरलेली आहे आमची मागणी आहे की असलेल्या खोट्या कर्ज प्रकरणांमधून कर्जदारांना बाहेर काढलं जावं खोटे जामीनं खोटे तारण खोट्या जमिनींची तारणं इस्टेटी जप्त करणे एकशे इष्ट चुकीच्या नोटिसा हे जे काही दिलेलं आहे ह्याच्यामधून नागरिकांना बाहेर काढणे ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी म्हणून संचालक मंडळ जे आहे यांची कडक चौकशी करून प्रामुख्याने अध्यक्ष यांच्या सगळ्या मालमत्ता जप्त करून त्याच्या लिलावातून ठेवीदारांचे पैसे परत दिले जावेत या संपूर्ण प्रकरणाची सी बी मार्फत चौकशी व्हावी कारण स्थानिक पोलीस हे विशिष्ट दबावाखाली आणले जात आहेत आणि त्याच्यामुळे लवकर प्रकरणं होत नाहीत गुन्हे दाखल होत नाहीत गुन्हे दाखल झाले तरी पुढची प्रक्रिया होत नाही त्यामुळे सी बी आयमार्फत मार्फत चौकशी व्हावी आर बी आयचा प्रशासक ह्याच्यावर नेमला जावा आणि आत्ता नॉन बेलेबल गुन्ह्यांमध्ये ज्या व्यक्तींवर गुन्हे दाखल आहेत ते सरळ सरळ पत्रकार परिषद घेण्यासाठी लोकांना दिसतात पण पोलिसांना ते सापडत नाहीत अटक करण्यासाठी त्यामुळे नॉन अवेलेबल गुन्हे जर दाखल असतील तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई पोलीस कारवाई ही त्वरित व्हावी अशी आमची मागणी आहे आता, आता मी आता काही उदाहरणं तुम्हाला सांगणार आहे माझ्या शेजारी आहेत गणेश पवार यांच्या बाबतीमध्ये अतिशय एक गंभीर प्रकारचा गुन्हा बँकेच्या माध्यमातून झालेला आहे आठ लाख पंचावन्न कोटीचं कर्ज आठ सॉरी आठ कोटी पंचावन्न लाखाचं कर्ज आठ कोटी पंचावन्न लाखा पंचावन लाखाचं कर्ज शेखर चरेगावकरांचे मावस भाऊ वैभव उला विलास कुलकर्णी विठ्ठल गोविंद कुलकर्णी यांनी त्यांच्या यांत्रिक प्रोसेस ऑटोमायझेशन या नावावर कर्ज घेतलं हे प्रकरण मंजूर केलं कर्ज प्रकरण यशवंत बँकेतून आणि हे कर्ज प्रकरण सहभाग कर्जातून होतं म्हणजे चिखली यवतमाळ बँक चिखली बँक आणि यशवंत बँक या तिघांचं मिळून कन्सोरशियमचं कर्ज होतं आणि आठ कोटी पंचावन्न लाखाला तारण काय तर दहा गुंठ्याची जागा ज्याची व्हॅल्यू एक कोटीसुद्धा नाही आणि ज्याच्यावर तीन तीन वेळा ऑलरेडी दुसरीकडे तारण दाखवलेलं आहे अशी दहा गुंठ्याची जागा आठ कोटीला आठ कोटी पंचावन्न लाख कर्जाला तारण म्हणून दाखवली आणि त्याच्यावर यांना माहितीच नाही की यांना जामीनदार दाखवलं दोन हजार वीस साली हे कर्ज जा मंजूर झालं जे नातेवाईकांना दोन हजार बावीस साली यांना अचानक पण एक नोटीस आली की तुम्ही या विशिष्ट अशाचे ता जामीनदार आहात ज्याच्यावर यांची सही नाही आणि यांची सही नाही हे कोण सांगत आहे हा रिपोर्ट सांगतोय हा फॉरेन्सिक रिपोर्ट आहे ही जामीनदाराची सही खोटी दाखवली आहे इथे लिलाय सिमिलर आणि कसं डिसिमिलर ह्याचे वेगवेगळे वेग त्या सहीचे वेगवेगळे वेग वेग भाग करून कसा कचक फरक आहे हे सगळं सांगितलंय यांची सहीच नाही ती आणि यांना जामीन दाखवलं ज्या दहा गुंठे जागेवर ऑलरेडीच त्यांच्या ओनर म्हणजे तीन जागा होत्या वेगवेगळ्या दोन गुंठ्याची एक दोन गुंठ्याची एक आणि सहा गुंठ्याची एक या तीनही जागा ऑलरेडीच कशावर तरी तारण म्हणून होत्या नंतर त्या जागा कर्ज असताना सुद्धा दुसऱ्या कोणाला तरी विकून टाकल्या थर्ड पार्टीला आणि ज्यांना विकल्या ते व्यक्ती सुद्धा बँकेशी संबंधित आहे म्हणजे अशा प्रकारे कुठल्या तरी गोष्टी तारण ठेवायच्या की त्या तारण राहू शकत नाही कोणाला तरीच जामीनदार दाखवायचं की ज्याचा त्याच्याशी काही संबंध नाही अशा वेळेला कारवाई करायची जे जामीनदारच जिल्हाधिकारी कधीही बँकेकडे कुठल्याही प्रकारे डॉक्युमेंट जे दिलेत ते स्वीकारून एकशे एकची ची कारवाई जप्ती करतात अशा प्रकारे विविध आहेत एस डी कुलकर्णींबद्दल ज्यांच्या बरोबर या दोघांनाही घेऊन मी एक प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही माननीय अमित शहा साहेब यांना भेटलो आता शेखर सरेगावकर म्हणतात ज्या एस डी कुलकर्णींबरोबर तुम्ही घेऊन आलात मला उद्देशून म्हणत आहेत की त्यांची शहानिशा करायची तुम्ही कोणाची बाजू घेताय ज्या एस डी कुलकर्णींना आत्ता आपण समोर पाहत आहात त्यांच्या बंधूंनी आत्महत्या केली अशा खोट्या कर्ज प्रकरणामुळे अठ्ठेचाळीस लाखाचं कर्ज त्यांच्या बंधूंना मंजूर केलं त्यांच्या बंधूंना दुसरेकडे कर्ज होतं असं असताना बँकेनी त्यांचा कर्ज प्रस्ताव नामंजूर करणं आवश्यक होतं कारण का की ते कर्ज मिळवण्यासाठी एलिजिबल नव्हते तरीसुद्धा त्यांना एलिजिबल केलं त्यांना एक रुपया त्यातला दिला नाही कर्ज मंजूर झाल्यावर त्यांची असलेली दाखवली गेलेली जागा हे जामीन पण नाहीत त्याला या सगळ्या प्रकरणाचा प्रकरणाचं दडपण येऊन त्यांनी दोन तीन दिवसांनंतर आत्महत्या केली आत्महत्या केल्यानंतर मृत्यू झाल्यानंतर मयत व्यक्तीच्यावर एकशे एक ची नोटीस देता येत नाही प्रकरण दाखवते मी तुम्हाला त्यांचं दाखवा एस डी कुलकर्णींचं मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या विरुद्ध एकशे एकची ची कारवाई करता येत नाही ऑडिट रिपोर्टमध्ये सरळ सरळ म्हटलेलं आहे की ज्यांना कर्ज देता येणार नाही त्यांना कर्ज दिली आहेत जे जामीनदार नाहीत त्यांना जामीनदार दाखवलाय आणि आता यांच्या प्रॉपर्टीवर जप्ती आणण्यासाठी नोटीस चिकटवली आहे अशा विविध प्रकारे राजमुद्राचं एक उदाहरण देते राजमुद्राचे लोक इथे आलेले आहेत म्हणजे मी मुद्दाम सांगते शेखर चरेगावकर आणि संचालक मंडळींचा दावा असा आहे की प्रेस कॉन्फरन्स घेतल्यामुळे किंवा याची बदनामी झाल्यामुळे बँकेची आम्ही आता ठेवीदारांना तोंड दाखवू शकत नाही आहे किंवा आता बँक बुडू लागली बँक ऑलरेडी बुडती आहे तुमची आणि म्हणून तुम्ही ठेवीदारांचे पैसे देऊ शकत नाही आहे आणि बँक का बुडती आहे कारण तुम्ही असलेल्या दीडशे कोटी कर्जांपैकी एकशे सत्तावीस कोटी कर्ज तुमची स्वतःची आहेत आणि उरलेली जी कर्ज आहेत ती तुम्ही खोट्या व्यक्तींच्या नावे चुकीच्या व्यक्तींच्या नावे चुकीचे जामीनदार दाखवून ही दाखवलेली आहे राजमुद्राचं उदाहरण आहे आठ कोटींचं कर्ज मंजूर केलं एक पॉईंट पंचेचाळीस त्यांच्या खात्यावर आले माझ्या समोर आहेत त्या व्यक्ती आणि त्यांच्याकडे सगळे कागदपत्र म्हणजे माझ्याकडे त्यांनी दिले आणि बाकीचे पैसे गेले कुठे तर बाकीचे पैसे सहासष्ट लाख रुपये सत सत्त्याण्णव लाख रुपये शेखर चरेगावकरांच्या अकाउंटला गेले आठ कोटी कर्जापैकी सत्त्याण्णव लाख पन्नास सत्त्याण्णव लाख पन्नास हजार एवढे पैसे शेखर चरेगावकर यांच्या अकाउंटला गेले सहासष्ट लाख रुपये श्रीपाद महादेव कुलकर्णी तेरा लाख रोहित लबडे सहासष्ट लाख सूर्यकांत काळे सहासष्ट लाख सुनील घोडके एक पॉईंट पाच लाख स्वयंसिद्धा स्वयंसिद्धा ही त्यांच्याशी संबंधित महिला पतसंस्था आहे एक पॉईंट पाच कोटी एक लाख नाही एक करोड एक करोड पाच लाख स्वयंसिद्धा बँकेला गेले बावीस लाख रुपये सतीश गुप्तांना गेले आर टीजीएसनी तुम्ही या रकमा भर ज्या यांची राजमुद्रा ॲग्रो डेव्हलपर्स नावानी त्यांची कंपनी आहे त्यांच्या नियमानुसार दोघांच्या सह्या पाहिजेत आरटीजीएस सुद्धा करताना कोणाची तरीच वेगळ्याची सही करून एकच सही करून ते आरटीजीएस करून टाकलं हे वेगवेगळ्या ठिकाणी गेले एस पीकडे गेले आणखीन कुठे गेले गुन्हा दाखल पहिल्यांदा झाला नाही मग गुन्हा दाखल झाला एम पी आय डी गुन्हा दाखल झालेला आहे जामीन फेटाळलेला आहे एम पी आय डीच्या सेक्शन तीननुसार नुसार त्याचबरोबर चारशे एकाहत्तर चारशे सदुसष्टनुसार हे नॉन बेलेबल आहे मग या व्यक्तीला एवढा गंभीर गुन्हा असून सुद्धा अटक का झाली नाही सिमिलर उदाहरण देते शिवशंकर पतसंस्था या पतसंस्थेमध्ये एम पी आय डी लागल्यानंतर सगळ्या संचालक मंडळाला आत टाकलेलं आहे मग जो नियम शिवशंकर पतसंस्थेला आहे तो नियम यशवंत बँकेला का नाही राजमुद्राच्या तिघांची जे प्रदीप चोरगे अमोल वीर आणि राहुलवीर इथे आलेले आहेत त्या तिघांची तेरा हेक्टर चौतीस आर एवढी जागा ही त्याच्यात जामीन दाखवली आता ह्याच्यावर एकशे एकची कारवाई लावतील ही जागा पुन्हा फिरवून आपल्याच व्यक्तीला विकत घेतील अशा प्रकारे या माझ्याकडे सगळ्या डॉक्युमेंट आहेत आणि अशी मी खूप उदाहरणं देऊ शकते ठेवीदारांची संख्या पाच हजारांची संख्या आहे